नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय निर्णय झालेला आहे राज्य मंत्रिमंडळाचा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय काल दिनांक 25 झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते. ही योजना मार्च 2024 पासून अंमलात आणली जाईल. या निर्णयाचा राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी हे समितीच्या शिफारशीतील तत्त्व मान्य करून वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचाऱ्यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाचे 50% निवृत्तीवेतन मिळेल. शिवाय त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्तीवेतनाचे 60% कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. वरीलप्रमाणे राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना ही राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या निर्णयाचा राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील गुंतवणूकविषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी हे समितीच्या शिफारशी तत्त्व मान्य करून वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचाऱ्यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिला त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या 50% निवृत्तीवेतन मिळेल. शिवाय त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्तीवेतनाचे 60% कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. वरीलप्रमाणे राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना ही राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना 1 मार्च 2024 पासून लागू करण्यात येणार आहे. निवृत्तीवेतन धारकास या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन देण्यात येईल. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या व 1 मार्च 2024 पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या तसेच निवृत्तीपश्चात वार्षिक विकत घेतलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून ते 29 फेब्रुवारी 2024 पर्यंतच्या कालावधीत संबंधित सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत अनुदेय असलेल्या वार्षिक ॲन्युटीमधील लाभ लागू राहतील व 1 मार्च 2024 पासून सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प देणाऱ्या निवृत्तीवेतन देण्यात येईल. या योजनेअंतर्गत सेवा कालावधीची गणना ही सभासदाने प्रत्यक्ष भरलेल्या अंशदानाची वर्गणीशी निगडीत असेल. ज्या कालावधीसाठी सभासदाने अंशदान भरले नसेल तर वरील प्रयोजनार्थ तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गणण्यात येणार नाही. कर्मचाऱ्यांचे ज्या कालावधीचे अंशदान त्यांच्या वेतनातून कपात करण्यात आलेले नाही असे अंशदान भविष्यात कर्मचाऱ्याने व्याजासह भरल्यास तो कालावधी वरील प्रयोजनार्थ सेवा कालावधी म्हणून गणण्यात येईल. कार्यपद्धती PERDAच्या मान्यतेच्या अधीन राहून स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू झाल्यापासून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत जमा झालेल्या संचित निधीमधून कोणत्याही प्रकारची यापूर्वी वा नंतर काढलेली रक्कम 10% व्याजासह भरणं आवश्यक राहील. अन्यथा त्यांना निवृत्तीवेतन त्या प्रमाणात देय ठरेल. या संदर्भात आवश्यक ती कारवाई पार पाडल्यावर तसेच ही योजना राज्य शासकीय कर्मचारी व्यतिरिक्त अन्य पात्र कर्मचारी लागू असल्याने राज्य शासकीय कर्मचाऱ्यासमवेत अन्य कर्मचाऱ्यासंदर्भाने सर्व यंत्रणा सुसज्ज झाल्यावर जे कर्मचारी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधून 1 मार्च 2024 पूर्वी व नंतर सेवानिवृत्त झाले आहेत किंवा होणार आहेत अशा कर्मचाऱ्याकडून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत किंवा सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत लाभ मिळण्याबाबत आवश्यक तो विकल्प घेण्यात येईल. मात्र या कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील त्यांचे अंशदान अद्ययावत भरणा केलेला असणं आवश्यक राहील. तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला त्यांच्या संचित निधीमधून प्राप्त झालेल्या 60% परताव्याची रक्कम शासनाकडे भरणा करणे अनिवार्य असणार आहे. त्याचबरोबर NUT service प्रोव्हायडरकडून प्राप्त होणारे 40% वार्षिकीमधून प्राप्त होणाऱ्या परतावा राज्य शासनाकडे प्राप्त झाल्यानंतर या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुदेय ठरेल. त्या संदर्भाने योजनेच्या अटी व शर्ती विहित करून त्या संदर्भातील कार्यपद्धती PFRDAच्या मान्यतेच्या अधीन राहून स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेले अनुदानित अशासकीय महाविद्यालय आणि कृषी विद्यापीठामधील कर्मचारी जे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासद आहेत व उपरोक्तप्रमाणे अटीची पूर्तता करत असतील अशा कर्मचारी संदर्भात वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहतील. तसेच हा निर्णय जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांनाही लागू राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
25 वर्ष काम केलं असेल त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. शेवटच्या वर्षाच्या बेसिकच्या किमान 50% रक्कम, पेन्शनधारकाचा मृत्यू झाल्यास पेन्शनपैकी 60% रक्कम नातेवाईकांना मिळेल. 10 वर्षात नोकरी सोडली तर 10,000 रुपये पेन्शन मिळेल. NPS किंवा UPS पर्याय निवडायचा देखील अधिकार आहे. पेन्शनमध्ये यापुढे केंद्र सरकारचा 18% हिस्सा असणार आहे. नवीन योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. 1 जानेवारी 2004 नंतर रुजू असल्यास लाभ मिळेल.